नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आषाढ महिना लागला की आपल्या प्रत्येकाला ओढ लागते ती आषाढी एकादशीची. तर त्या आषाढी एकादशीनिमित्त थोडक्यात अशी माहिती निबंध मी तुमच्यासमोर सादर करत आहे. व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही नक्की शेअर करा आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आषाढी एकादशी. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रात असणाऱ्या वारकरी संप्रदायातील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. एकादशी ही खूप पवित्र मानली जाते. फक्त एकादशीचा उपवास जर केला तर इतर सर्व म्हणजे चतुर्थीचा उपवास, सोमवार, मंगळवार, गुरुवार असे इतर काही वारी धरले जाणारे उपवास आहेत ते फक्त एकादशीच्या उपवासाने उपवास केल्याने घडतात असे म्हटले जाते. संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण वर्षभरात 24 एकादशी येतात. प्रत्येक महिन्यात 2, एक शुक्ल पक्षात तर एक कृष्ण पक्षात. या सर्व एकादशीमध्ये आषाढ महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षातील आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. आपला महाराष्ट्र हा संतांची भूमी म्हणून ओळखले जाणारे राष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत जनाबाई, मुक्ताबाई यासारख्या संत परंपरेचा महान वारसा या भूमीला लाभलेला आहे. या सर्व संतांची व अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असणारे विठू माऊली पंढरपूरला आषाढी एकादशीला लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. अनेक जण पायी येणाऱ्या दिंडीतून पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करतात. या दिंडीमध्ये आळंदीहून संत ज्ञानेश्वराची, देहूवरून तुकाराम महाराजांची, पैठणवरून एकनाथ महाराजांची, भगवानगड येथून भगवान बाबांची, मुक्ताईनगरहून संत मुक्ताबाईची दिंडी पायीवारी पंढरपूरच्या दिशेने चालत असते. या पालख्यांमध्ये अनेक वारकरी विठ्ठल भक्त पायी विठूचा नामगजर करत चालत असतात. आषाढी एकादशीच्या अगोदर 20-25 दिवस अगोदर पालख्या निघतात. वारीमध्ये चालत असताना भुकेची, पावसाची अशी कोणतीच चिंता नसते. बऱ्याच गावातील लोक दिंडीतील लोकांना खाऊचे वाटप करतात. बिस्किट, केळी, विविध फळे, कुणी जेवण पण देतात. तिथे कुठलाच भेदभाव नसतो. वारीत लोक एकमेकांना माऊली म्हणून हाक मारतात. वारीत चालत असताना भजन, अभंग म्हणत लोक प्रवास करतात. विठू नामाचा गजर हा रात्रंदिवस चालूच असतो. सर्व पालख्या पंढरपुरामध्ये दाखल होतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. चंद्रभागेतील स्नान हे खूप पवित्र मानले जाते. विठोबाचे दर्शन घेऊन एक नवीन ऊर्जा घेऊन सर्व वारकरी आपापल्या घरी परततात. आषाढी एकादशीला वारीला धार्मिक असे महत्त्व आहे. सामाजिक दृष्टिकोनातून म्हटले तर सामाजिक समतेची शिकवण देणारी ही वारी गरीब श्रीमंत, उच्च नीच, स्त्री पुरुष भेदभाव विसरून जाते. समाजामध्ये प्रेम, आपुलकी, विश्वास, आदर निर्माण करण्याचे काम या वारीमध्ये केले जाते. ज्या लोकांना पंढरपूरला जाणे शक्य होत नाही ते गावातच उत्साहाने दिंडी काढतात. अनेक शाळांमध्ये दिंडी काढली जाते. विद्यार्थी विद्यार्थिनींना छान सजवून विठ्ठल रुक्मिणी बनवून टाळ वाजवून लेझीम पावले खेळून गावभर दिंडी काढली जाते. अशा प्रकारे आषाढी एकादशीला आपण एक सण उत्सव म्हणून साजरी करतो. यातून सर्वांनाच आनंद मिळतो. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा निबंध आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद माऊली.